Get your sibling a video message from a celebrity.
काय झालं? चला यार, पटापट पटापट. काय मागव?
तेच तुम्हाला नूडल मागवतो.
मागव. तू जाशील ना, मी नाही जाणार.
15 बंगलो, पलक नगर.
ओय, 15 बंगलो.
तेच आहे ना, 15 बंगलो, पलक नगर. बरोबर. हा की नाही?
15 बंगला, निर्मल नर्सरी. तू जाशील, मी नाही जाणार हा? हा, नको. माधुरताई, शुभ दुपार. शुभ दुपार माधुरताई. लाईक केला आहे, thank you माधुरताई लाईक केल्याबद्दल. हाय हाय सूरज दादा. झालं का जेवण? हो ताई, माझं जेवण झालं. तुमचं झालं का ताई जेवण? तुमचं जेवण झालं का माधुरताई? माझं झालं. दाजी कुठे आहे? दाजी गेले ऑफिसले, कामावरती गेले. हो ताई.
स्लो चालतो ताई.
कशी आहे ताई, तब्येत वगैरे चांगली आहे का माधुरताई? काय? दशरथ दादा आले, मनीषा ताई.
चुपचाप घ्यायला जा.
लाईकला संध्याकाळी हा.
चुपचाप घ्यायला जाता म्हणलं.
मी नाही जाणार, कॅन्सल करायला लाईन तुला.
पेमेंट बी केलाय मी ना.
कॅन्सल.
कॅन्सल गिन्सल काय नाही पेमेंट.
नाही रे, कॅन्सल कर, नको.
तुमची शपथ, पेमेंट केलाय ना.
नको करू.
केला.
नको.
मी कॅश ऑन डिलिव्हरी करतच नाही कधी.
नको ना. तू जाय मग, मी नाही जाणार, मी नाही जाणार. Thank you Dasharath दादा. चुलत भाऊ आले आहे, त्यामुळे मी येऊ शकत नाही. ओके ओके, चालेल, काही प्रॉब्लेम नाही. 2 number like done, thank you.
Accept. 3 वाजता येईल.
हं?
3 वाजता.
काय 3 वाजता? नाही सांगाल तुम्ही, मी जाणार नाही.
तुम्हीच जा.
चला, पटापट मेसेज करा.
ऑर्डर येईल तेव्हा मी हागेल जाईल, बरोबर आहे.
शक्यच नाही.
हे तुटलंय का ताई?
काय रे?
का काढलं तुम्ही?
चार्ज करून सांगा, चार्ज होतं काय? नेहमी तर टाईप सी आहे.
संतोष दादा हाय. हाय संतोष दादा. स्वातीताई आलेले आहे. कुठे होत्या एवढ्या दिवस, दिसल्या नाही? बापरे बापरे, खूप दिवस झाले भेटलेच नाही आपण, आहे ना स्वातीताई? आत्ताच भेटले आपण डायरेक्ट.
होतं का चार्ज ताई?
हा, होतो ना चार्ज. जेवण झालं का स्वातीताई? अर्जुन दादा नमस्कार ताई. नमस्कार अर्जुन दादा. जेवण झालं का अर्जुन दादा? काय करतोय? चला करा पटापटा कमेंट करा सर्वांनी, लाईव्हला लाईक करा. सविता ताई आल्या, नमस्कार ताई. नमस्कार सविता ताई. झालं का जेवण सविता ताई? अर्जुन दादा म्हणतात ताई या पाणीपुरी खायला. वाव, नक्की आली असती मी, खरं जवळ असताना नक्की आली असती. Like done, thank you Savita ताई. राहुल दादा म्हणतात नमस्कार ताई साहेब. नमस्कार राहुल दादा. नक्की आली असती राहुल दादा, जवळ असती ना नक्की आली असती. जेवण झाले ताई. ओके राहुल दादा. जय सविता ताई म्हणतात राहुल दादा नमस्कार. राज बकल दादा म्हणतायत, रघु बकल, जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम दादा तुम्हाला पण. सुरेश दादा म्हणतात रामकृष्ण हरी ताई. रामकृष्ण हरी सुरेश दादा. स्वाती म्हणतात सगळ्यांना नमस्कार. अक्षयजी दादा आले, नमस्कार ताई. नमस्कार, नमस्ते ताई, नमस्ते. रवी दादा म्हणतात हाय हाय. सुनीता ताई आलेले आहे. भाभी मेरी बीबी के हाथ से थप्पड़ हाथ खाने का शौक है, खा लीजिए फिर सुनीता दीदी तुम्हारे पति. सुनीता दीदी नाम है लेकिन हस्बैंड बोल रहा है सुनीता दीदी का, तो खा लीजिए, अच्छी बात है. 7 number like done, thank you अक्षय दादा. आणि तुम्ही बोलत करतात का? तुम्ही बोलत करतात का म्हणजे? सविताताई म्हणतात रवी दादा नमस्कार. अक्षयजी नमस्कार. रवी दादा म्हणतात 3 सबची गरज आहे. ओके ओके, नक्की केलं आहे पण मी. सर्वांनी रवी दादाला सब करा. स्वातीताई म्हणता मॉर्निंगची लाईव्ह नाही घेतली खूप दिवस झाल्या सारखं वाटत आहे. हो का? हो, ते सकाळी सकाळी टाईम नाही भेटू राहिला का स्वातीताई, त्याच्यामुळे मी सकाळी लाईव्ह घेत नाही आहे, कारण सकाळी वेळच नाही भेटत आहे मला जास्त लाईव्ह घ्यायचा.
दिनभर कामं करतात ते.
हा पडदा कर रे इकडे, उजेडच नाही.
नाही नाही, उजेड बरं आहे.
राहुल दादा म्हणतात, ताई तुम्ही कुठे राहतात? राहुल दादा, मी भुसावलला राहते. अक्षय दादा म्हणतात, टेस्टी दिवाणी ताईची बेस्टी यांना नमस्कार. रवी दादा म्हणतात, तीन सब करा हो कोणीतरी. राहुल दादा म्हणतात, सब केलं ताई. ओके राहुल दादा, thank you. Indian दादांनी मेसेज केला. दशरथ दादा म्हणतात, सगळ्यांना सांगून ठेवा लाईव्हमध्ये, सगळ्यांना सांगून ठेव. काय सांगून ठेवू दशरथ दादा लाईव्हमध्ये? राहुल दादा म्हणतात, नमस्कार ताई साहेब. दशरथ दादा नमस्कार करताय सविता ताई. कपलेश दादा म्हणता, हाय हाय. अच्छी बात है सुनीता दीदी, बहुत अच्छी बात है. <laughs> सविता ताई हसताय. मी गेलेले आहे रवी दादा, मी केलेलं आहे रवी दादा. अक्षय दादा म्हणतात, ताई या दिव्यानी ताईची बेस्टी ओळखा पाहू, ओळखा पाहू. म्हणजे रवी दादा नाही कळालं. या ताई, या दिव्यांनी ताईची बेस्टी ओळखा पाहू. गणेश दादा म्हणतात, नमस्कार. रवी दादा म्हणतात, सुनीता ताई तुम्ही करा सब. सूरज दादा म्हणतात, आजी तुम्ही जेवण केलं का? हो, जेवण झालं बेटा, सूरज बेटा माझं. तुझं झालं का? रवी दादा म्हणतात, गणेश दादा सब करा. चला पटापट कमेंट करा सर्वांनी, लाईव्हला लाईक करा, चॅनलमध्ये नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. अक्षय दादा म्हणतात, दिव्यानी ताईची बेस्टी कोण आहे ते सांगा. दिव्यानी ताईची नाही माहिती दादा मला, पण समाधान दादा त्यांच्या लाईव्हवरती ब्ल्यू दिलेला आहे तर ते थांबता, पण तेवढं नाही माहिती बेस्टी कोण आहे म्हणून दिव्यानी ताईची. रवी दादा म्हणतात, सूरज दादा सब करा. कोमलताई म्हणताय, ब्लाऊजला काठ सफेद का दिसता, काय आहे ते मॅडम? ब्लाऊजला सफेद काठ नाही आहे, हे आहे. अरे देवा. अक्षय दादा म्हणतात, मग हसत होते का? अक्षय दादा हसताय. आपल्या देवशाली ताई हाय ताई, हाय ताई. शैलेश कुमार दादा म्हणतात, नमस्कार ताई, नमस्कार. गौरराज दादा हाय हाय. रवी दादा म्हणतात, कोण ताई तुम्ही सब करा. कोमल ताई तुम्ही सब करा रवी दादांना. देवशाली ताई म्हणता, लाईक केला ताई मी. Thank you ताई लाईक केल्याबद्दल. चला करा पटापट कमेंट करा सर्वांनी.
जाऊ द्या ताई, काही कमेंट सोडून द्या. हा, सोडते ताई मी. त्या कमेंटला मला हसू बी येतोय आणि सोडून पण देते, मनातल्या मनात वाचते. बलराज दादा म्हणता, आपको नॉनव्हेज बात करूंगी, बात करूंगी. बालादादा म्हणतात, झालं का जेवण? हो बालादादा, जेवण झालं. तुमचं झालं का? जीवन दादा हाय. ताई साहेब नमस्कार. नमस्कार जीवन दादा. Like done, thank you. Rahul दादा म्हणता, बाय बाय ताई, काम आहे, रिझन फिटिंग करते आहे. ओके, चालेल राहुल दादा. अक्षय दादा म्हणता, मराठवाडा ताई, विषयच नाही कळलं ताईला. हो, मला विषय खरं नाही कळला, काय चालू आहे तो विषयच नाही कळला मला खरं तर. देवशाली ताई म्हणता, माऊ काय करते ताई? खेळते माऊ ताई. अक्षय दादा हसताय. बलराज दादा म्हणता, वाला दो जवाब दो. काय का जवाब दो तुझे भैया? गणेश दादा आले. लाईक डन ताई, thank you Ganesh दादा. जीवन दादा म्हणता, माऊ कुठे आहे? माऊ खेळते जीवन दादा बाहेर. रवी दादा म्हणता, जास्त सब नाही पाहिजे मला, फक्त तीन सब पाहिजे. ए होतील होतील रवी दादा, नक्कीच होतील. होतील, करतील लगेच सर्वे सब, धीरे धीरे वाढताच. गणेश दादा म्हणता, जेवण झालं का ताई? हो गणेश दादा, माझं झालं. तुमचं झालं का? अभिजित दादा म्हणता, जेवण गेलं का? हो हो, जेवण केलं. तुमचं झालं का? फुलला बाय बाय, पिल्लूला बाय बाय. ओके राहुल दादा, बाय बाय. सत्य सविता ताई म्हणता, मनीषा ताई, दिव्यानी ताई बेस्टी आणि मेजवानीमुळे दिव्यानी ताई मला टेस्टी म्हणतात. पटनेम. हा का? <laughs> तेच म्हटलं, मला कळलं नाही. असं काय झालं रे परत मला लाईव्हमध्ये आज? राज, लाईव्ह पाय रे माई.
काय?
काय झालं परत असं?
म्हणजे?
ताई लाईक अटकत आहे का असं? लाईक केलं, thank you. Savita म्हणते, प्रभाकर दादा नमस्कार. अक्षय दादा हसताय. मच्छिंद्र दादा म्हणता, नमस्कार ताई. नमस्कार मच्छिंद्र दादा. ओमकार दादा म्हणता, हाय. रवी दादा म्हणता, एक ऐकला सांगा ना ताई. देवयानी ताई, देवशाली ताई, आपल्या रवी दादांना सब करा.
असल्यामुळे तुम्ही अडकले.
काय होत आहे? आवाज येतोय?
आवाज येतोय, पण तुम्ही अडकले.
का भारी आली ना मी. ताई, माझी कमेंट दिसत नाही का? दिसते ना, वाचते मी गणेश दादा, वाचले. एवढ्या दोन तीनच कमेंट आल्या गणेश दादा. शेवटची कमेंट तुमची हे आहे, लाईक डन ताई, आणि नंतर हेच कमेंट केली. प्रभाकर दादा मेसेज डिलीट केला. मच्छिंद्र दादा म्हणता 11 नंबर लाईक डन ताई, thank you Machhindra दादा. मच्छिंद्र दादा म्हणता गणेश भाऊ नमस्कार. अहो ते पेट नेम आहे. हो का? आता कळलं. सविताताई म्हणता मच्छिंद्र दादा नमस्कार. रवी दादा म्हणता गणेश दादा सब करा. आलं का रे? पाय बरं आता. सविताताई नमस्कार. मच्छिंद्र दादा करताय. एक मिनिट हा, मी परत लाईव्ह कट करते माझे.